आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने पोटच्या पोराने आणि नातवाने मारहाण केल्याने 60 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कामराज नगर परिसरामध्ये ही घटना घडली. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 13 मे रोजी ही घटना घडली होती. मंगल नेटके असे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी तिचा मुलगा मयूर मोहन नेटके वय 30 आणि अल्पवयीन नातवा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संध्या वाघमारे या प्रकरणी तक्रार दिली. या प्रकरणी अधिक माहिती अशी की मंगल मोहन नेटके या कामराज नगर परिसरामध्ये राहत होत्या. 13 मे रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास आरोपी मुलगा मयूर नेटके यांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले. मात्र मंगल नेटके यांनी पैसे देण्यास नकार दिला. यावरून मुलाने आणि नातवाने मंगल नेटके यांना लाकडाने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या मंगल यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच 15 मे रोजी मंगल यांचा मृत्यू झाला. येरवडा पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम करीत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.